असणारं नेतृत्व, युवा नेतृत्व ललित भाऊ कुचेकर व त्यांची टीम व मंचावरती उपस्थित असलेले सर्व तोलमोलाचे सर्व मान्यवर नेते मंडळी, सर्व समाज बांधव, बांधवांना मला प्रास्ताविक करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली म्हणून मी सर्वप्रथम आयोजकांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो व आपल्याला मुख्य विषयाकडे या ठिकाणी घेऊन जातो. मागच्या वर्षी अण्णाभाऊंच्या जयंतीच्या सुवर्ण पर्वावरती माननीय सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की अनुसूचित जातीला असलेलं जे काही आरक्षण आहे त्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचे अधिकार जे आहे ते या देशातील राज्याला आहे. मातंग समाजामध्ये एक आशेचा किरण निर्माण झाला की सुप्रीम कोर्ट जे आहे, जे न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च स्थान ज्याला मानलं जातं, त्या सुप्रीम कोर्टाने कुठेतरी मातंग समाजाच्या हाकेला ओ दिला. मातंग समाजामध्ये एक आशेचा किरण निर्माण झाला की आता आपल्या लेकरा बाळांचं भवितव्य उज्ज्वल होणार. आणि तिथून पुढे आपण या संघर्षाला पुन्हा मोठ्या ताकदीने सुरुवात केली. नव्याने पुन्हा संघर्ष सुरू झाला. मला अभिमान वाटेल सर, जेव्हा सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर सगळ्यात अगोदर जर संविधान संविधानाचा सन्मान जर कोणी केला असेल तर तो जाफराबाद तालुक्यातील मातंग समाज बांधवांनी संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलं आणि तिथून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती ठिणगी पेटल्या गेली आणि आज त्याचं उग्र असं रूप आपण या माध्यमातून पाहतो आहोत. परंतु झालं काय बांधवांनो, आपण जवाब दो आंदोलन घेतलं, हलगी मोर्चा काढला, वेगवेगळी आंदोलनं केली, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपले समाज बांधव त्या ठिकाणी आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं म्हणून उपोषणाला बसले आणि त्याचा परिपाक म्हणून मी बाकीच्या गोष्टी काही सांगत बसणार नाही, आयोग वगैरे ह्या भानगडी, प्रमुख मुद्दा तुमच्या लक्षात आणून देईल. आणि त्याचा परिपाक म्हणून राज्य शासनाने रिटायर्ड जज न्यायाधीश अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली बदर समिती त्या ठिकाणी गठीत केली आणि बदर समितीला निर्देश दिले. तीन महिन्याचा कालावधी दिला सुरुवातीच्या कालखंडामध्ये आणि त्यांना सांगितलं या तीन महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण अनुसूचित जातीचा अभ्यास करून तो अहवाल शासनाकडे सादर करावा, जेणेकरून आपल्याला आरक्षणाचं उपवर्गीकरण करता येईल. आपण तीन महिने थांबलो, परंतु झालं काय, कुठलाही सकारात्मक प्रतिसाद बदर समितीच्या माध्यमातून मिळाला नाही. पुन्हा आपण आंदोलन करायला लागलो. पुन्हा सहा महिन्याचा कालावधी बदर समितीला वाढवून दिला. आपल्याला वाटलं चला अभ्यास झाला नसेल, कारण मातंग समाज जो आहे तो लगेच विश्वास ठेवतो. आपण विश्वास ठेवला, परंतु झालं काय, सहा महिने उलटून गेले तरी आपल्या पदरात काही पडेना. आपली लेकरं बाळं शिकतायत, त्यांना आशा आहे, अपेक्षा आहे की नाही माझा बाप मोर्चामध्ये सामील होतोय, माझा बाप जय लहुजीचे नारा घेऊन उपवर्गीकरणासाठी लढतोय, नक्कीच माझ्या पदरामध्ये काहीतरी पडेल. ग्रॅज्युएट मुलं आहेत आपले, बारावी झालेले मुलं आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट मुलं आहेत, त्यांच्याही मनामध्ये आशा प्रज्वलित झाल्या की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं तर माझी जागा मला मिळेल. सहा महिन्यानेही काही झालं नाही बांधवांनो. पुन्हा आपण लढायला सुरुवात केली. एक वर्ष पूर्ण होतंय, झालंय. ऑक्टोबर मध्ये मला वाटतं समिती गठीत झाली होती. पुन्हा बदर समितीला नऊ महिन्याचा कालावधी वाढवून दिला. बांधवांनो, आपण जर असंच गप्प राहिलो तर अजून एक वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी समितीला दिला जाईल. पुन्हा आपण शांत राहिलो, अजून दोन वर्षाचा कालावधी समितीला दिला जाईल आणि असंच मातंग समाजाला झुलवत ठेवल्या जाईल. आणि म्हणून या संपूर्ण मातंग समाजाला ही गोष्ट लक्षात आली की आपण आता पुन्हा रस्त्यावरती उतरल्याशिवाय पर्याय नाहीये. आणि म्हणून परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, पुणे असेल, या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये बदर समितीला दिलेली जी काही काय म्हणता येईल त्याला अनावश्यक मुदतवाढ जी आहे ती तात्काळ रद्द करा. कारण बांधवांनो, ही मुदतवाढ जर आपण लक्षात घेतली तर येणारी जी काही पंधरा हजार पदाची जी काही पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीमध्ये आपल्या लेकरांचं फार मोठं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. फक्त एकाच नोकरीच्या बाबतीमध्ये मी सांगतोय. आणि म्हणून आपण सर्वजण तो मुद्दा घेऊन या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला पासष्ट पाणी निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला. संविधानामध्ये देखील तसे प्रोव्हिजन्स आहेत. कलम चौदा आहे, पंधरा आहे, सोळा आहे, कलम तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस आहे. संविधानिक बाबीला लक्षात घेऊनच मातंग समाज रस्त्यावरती उतरतो आहे, तरीही शासनाला लक्ष देत नाहीये. शासन आपल्याला पुढे पुढे ढकलत आहे. आणि म्हणून बांधवांनो, सर्वांना कळकळीची विनंती असेल, या एकट्या मोर्चाने होणार नाहीये, पुन्हा आपल्याला एकत्र यावं लागेल, खचून चालणार नाहीये. आपण जाफराबादला आलोय, संख्या कमी आहे, संख्या कमी नाहीये बांधवांनो, एवढी संख्या शासनाला झुकवायला त्या ठिकाणी फार मोठी आहे. कारण हे लहुजीचं रक्त आहे आणि हे लहू लहुजीचं रक्त जे आहे ते लहुजीचं रक्त आपला हक्क मिळवल्याशिवाय थांबणार नाहीये. म्हणून मला म्हणावंसं वाटेल, जीतोगे तुम भी अगर इरादा करो. बांधवांनो, माता भगिनी सुद्धा या ठिकाणी मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी आहेत. जीतोगे तुम भी अगर इरादा करो, अपने आप से अगर आज वादा करो. आज वादा करायचा आपल्याला की आरक्षणाचं उपवर्ग उपवर्गीकरण करून घेतल्याशिवाय मी थांबणार नाहीये. माझ्या लेकराला मला कलेक्टर बघायचा आहे, माझ्या लेकराला मला एस पी बघायचा आहे, माझ्या लेकराला मला तहसीलदार बघायचा आहे, माझ्या लेकराला मला बँकेचा ऑफिसर बघायचा आहे, माझ्या लेकराला मला पोलीस बघायचंय, आर्मी मध्ये बघायचं आहे, वेगवेगळ्या प्रशासकीय सेवेमध्ये माझं लेकरू गेलं पाहिजे आणि त्यासाठी आपण हे भांडतो आहोत. बांधवांनो, वेगवेगळे निष्कर्ष बाहेर समाजामध्ये काढले जातात. अरे बाबा.